डोंबिवलीत फेरीवाल्यांचे धरणे आंदोलन. कष्टकरी हॉकर्स व भाजी विक्रेता युनियन, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हातगाडी पथारी असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने शुक्रवार 16 तारखेला पूर्वेकडील इंदिरा चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. पार्किंग फलक हटाव, फेरीवाला बचाव या मागणीकरता फेरीवाल्यांनी आंदोलन केले होते. रस्त्यावरती पार्किंगचे बोर्ड लावले तर गाड्या पार्किंग होणार, मग फेरीवाले जाणार कुठे, असा आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला आहे सवाल. डोंबिवली पश्चिम येथील घनश्याम गुप्ते रोडवरील पार्किंग फलक P1 P2ची अधिसूचना सन 2017 रद्द झाली पाहिजे. ज्या ठिकाणी फेरीवाले बसत नाहीत त्या ठिकाणी पार्किंगचे फलक लावण्यास आमचा विरोध नाही, पण पथविक्रेता उपजीविकेचे संरक्षण व पथविक्रीचे अधिनियम 2014 फेरीवाल्यांचा असलेल्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे, याकरता एक वेगळं आंदोलन करण्यात आले.
हॉकर्स व भाजी विक्रेता युनियन आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हातगाडी पथारी असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त उद्यमाने डोंबिवलीमध्ये फेरीवाल्यांचं आंदोलन झाला. त्या आंदोलनाचा मुख्य मुद्दा असा होता की डोंबिवली पश्चिममधील जे घनश्याम गुप्ते रोड जो आहे आणि त्या रोडवरती स्टेशनपासून 150 मीटर लांब हे 2011 साली हे फेरीवाले गेलेले आहेत. काय गेलेले आहेत व्यवसाय करायसाठी? तर 2017ला अधिसूचना उपायुक्त वाहतूक पोलीस ठाणे शहर यांनी काढलेली आहे की त्या ठिकाणी P1 P2 काढायची आहे. 2017ची अधिसूचना आज 2025मध्ये या ठिकाणी P1 P2चं पार्किंगचं फलक त्या ठिकाणी लावत आहे. तर आमचा याला विरोध आहे, कारण की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मालकीची जी जागा आहे तो रस्ता, तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सहमतीनेच ही RTO विभाग त्या ठिकाणी फलक लावत आहे. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त आणि प्रशासन यांना माहिती नाही का त्या ठिकाणी फेरीवाले बसतात. तर फेरीवाल्याची जी टोपली आहे, जी त्या ठिकाणी उपजीविका आहे, भारतीय राज्य घटनेच्या कलम 19नुसार जी उपजीविका जो मौलिक अधिकार आहे तो मौलिक अधिकारला हाणून त्याचा विरोधात जाऊन त्या ठिकाणी गाडी पार्किंग करायला लागले. गाडी पार्किंग करणं हे जास्त महत्त्वाचं आहे का त्या ठिकाणी उपजीविका करणं जास्त महत्त्वाचं आहे? तर पार्किंग झाली पाहिजे, कुठे झाली पाहिजे? ज्या ठिकाणी फेरीवाले बसत नाही त्या ठिकाणी पार्किंग आवश्यकता करा, त्याला आमचं समर्थन आहे. पण ज्या ठिकाणी वर्षानुवर्ष आमच्या त्या ठिकाणी फेरीवाला आहे त्या ठिकाणी अगर पार्किंग होत असेल तर आमचा हा विरोध आहे. आणि हा विरोध फक्त डोंबिवली पुरताच नाही आहे, तर आम्ही एच वार्डवरती बी उद्या आम्ही आंदोलन करणार आहेत. त्यानंतर आम्ही KDMCच्या मुख्यालय जो कल्याण आहे त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करू. आणि त्याच्याही पुढे ज्यांनी अधिसूचना काढलेली आहे उपायुक्त वाहतूक पोलीस ठाणे शहर 3 हातनाका या ठिकाणी बी आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू. कारण की फेरीवाल्याच्या विरोधामध्ये तुम्ही अगर जात आहेत, फेरीवाल्याचा कायदा असताना सुद्धा तुम्ही त्या कायद्याचा अवमान करत आहेत. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन सुद्धा आहेत जे फेरीवाल्याच्या बाजूने आहेत. तर या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवून आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो RTO विभागाचा आणि KDMCचा. धन्यवाद.
या ना.
कशा प्रकारचं आंदोलन आज हे झालेलं आहे आणि काय सांगाल?
आज कल्याण डोंबिवलीमध्ये ईस्ट आणि वेस्टमधून फेरीवाल्यांचं जे काही आंदोलन झालेलं आहे ट्रॅफिक ऑफिसच्या मुद्द्यावर जे 2014चा जो कायदा आहे त्या अनुषंगाने फेरीवाले तिथं बसत होते स्टेशन परिसरमध्ये आणि महानगरपालिकेने सांगितलं की 150 मीटर सोडून पुढे बसा. त्यावेळेस काही वेस्टचे लोक 150 मीटर सोडून पुढे बसलेत आणि तिथं हॉकर झोन निर्माण महानगरपालिकेने केलंय. आणि आज 8 दिवस 4 दिवसाच्या अगोदर ट्रॅफिक ऑफिसने तिथं P1 P2चे बोर्ड लावलेत, तर ते कायद्याला धरून नाही आहेत. तर आमचं फेरीवाल्यांचं म्हणणं आहे की जिथं फेरीवाला बसत नाही तिथं तुम्ही P1 P2चे बॅनर लावा, काय करायचं ते करा, पण जिथं फेरीवाला हॉकर झोन आहे तिथं तुम्ही P1 P2चे बोर्ड लावू नका. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये, आमदारकीच्या निवडणुकामध्ये, खासदारकीच्या निवडणुकामध्ये आम्हाला फेरीवाल्यांनी विचार करावा लागेल की इथले प्रतिनिधी आम्हाला काही सहकार्य करत नाही आणि इथले महानगरपालिकेचे आयुक्त जे काही आहेत ते सुद्धा आम्हाला मदत करत नाही. कारण कायद्यामध्ये असं आहे की जोपर्यंत फेरीवाल्यांना पर्यायी जागा देत नाही तोपर्यंत फेरीवाल्याला उठू नका. मग फेरीवाल्यांनी जायचं कुठं? इथं कायदा आहे आम्हाला 2.5% फेरीवाल्यांना लोकसंख्येच्या 2.5% कायद्यामध्ये आहे, तरी सुद्धा इथले प्रतिनिधी, इथले नगरसेवक, आमदार इथं विरोध करतात, तर फेरीवाल्यांनी जायचं कुठं? तर हा आमचा मुद्दा मोठा मुद्दा आहे. आणि यानंतर आमचं जर फेरीवाल्यांचा नियोजन नाही झालं तर आम्ही याच्यावर तीव्र आंदोलन करू आणि जो काही P1 P2चा मुद्दा आहे हा रद्द झालाच पाहिजे, अन्यथा आम्ही मोठ्या आंदोलनाला तोंड देऊ. धन्यवाद.